वेगळंच महत्त्व आहे आणि ते बऱ्याचशा म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी आपल्या पुढे मांडणी केली होती किंवा सा त्यांनी सांगितलं होतं. तर मलासुद्धा म्हटलं चार शब्द बोलावे असे इच्छा प माझ्या मनामध्ये तयार झाली. आम्ही म मुलं जन्माच्या म्हणजे ज्या जन्म झाला आपला त्याच्यानंतरची जी पिढी आहे त्या पिढीमध्ये आमचे तीन म आम्ही भाऊ आणि बाकीच्या बहिणी दोन, अशा पद्धतीने ते चाललं होतं. मग शाळा हो हो आमच्याकडे भरपूर शाळा होत्या, त्यामुळे अभ्यासाचा काही हो म्हणजे आपल्याला काही अडचण येईल किंवा काही हो निर्माण होईल असं काही वाटत नाही, अशा पद्धतीचं वातावरण होतं. आणि <clears throat> पुढे एक वाढत चाललो आम्ही, जसं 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 शिक्षण होत चाललं त्याप्रमाणे त्या शाळांमध्ये भा माझा भाऊ दोन नंबरचा जी घटना घडली त्यात त्याने त्या तो माझा आम्ही एक एकत्र एकदम म्हणजे कधी कधी मारामारी पण व्हायची आणि परत मिठी पण मारायची एकमेकांची, अशा पद्धतीने आम्ही खेळा एक जीवन काढलं. आणि ज्या पुढे काय झालं की आम्हाला श वडिलांनी सात माणसं, त्यामुळे एवढं सगळ्यांचा विस्ताराचा <clears throat> सगळ्या याच्यावर आला. पण पुढे मागे पुढे आमचे माझे माझं मी मुलांमध्ये मी मोठा आहे आणि दोन नंबरचा मुलगा माझा हा
गावचंच सांगा.
ठीक आहे ठीक. तर ज्यावेळेला श श शिक्षण झालं त्यावेळेला बारावीपर्यंत आम्ही शिक्षण शिकलो. नंतर मला तर बारावीपर्यंतच जाता आलं, पण नंतर घरी परिस्थिती गरिबीची असते, त्यामुळे भावाला तशी पाळी येता कामा नये. मग त्याला ज्या गोष्टी आवडतात एस एस सी नंतर त्या ट्रेडला आम्ही द्यायचं तर ने ठ हे ठरवलं आणि आमच्याकडेच वर्षभर तो राहत होतं. तर त्याचा परिणाम असा झाला की आम्ही त्याला मार्गदर्शन करू शकलो, त्याच्या अडचणी क करायच्या ज्या शाळेच्या असतील त्या सगळ्या करायच्या, काही प्रश्न असेल ते सगळे सोडवायचे. मी आमच्या मुलांमध्ये मोठा मी होतो. तर सगळं हे झालं आणि मग त्यांनी कुठलं डिग्री हे कुठल्या ट्रेड आहे त्यांचा
Telecom.
M T N L.
Telecom.
टेलिकॉममध्ये टेलिकॉममध्ये त्याला हे मिळालं. आम्ही प्रयत्न केले, त्या त्या प्रयत्नाला यश आलं आणि मग <clears throat> त्यांचं क अगदी व्यवस्थित सगळं काय सुरू झालं होतं श शिक्षण आणि नंतर त्याने ती डिग्री पण मिळवली आणि नंतर ह्या त्याच डिपार्टमेंटमध्ये त्या सर्व्हिस मिळाली. म्हणून म्हणजे चांगला एक प्रकार आम्हाला अगदी कमीत कमी वेळात झाला. पुढे असे अनेक त्यांनी हे केले, ब म्हणजे फ्रेंड सर्कल त्यांचं वाढलं. पण ते वाढल्यानंतर त्यांच्या याच्याप्रमाणे दुसऱ्या गोष्टी त्यांनी पण सुरू केल्या की आपण काहीतरी एक संस्था स्थापन करावी किंवा कोणा मुलांना म माहिती द्यावी, कोणाला गरिबाला मदत करावी, अशा तऱ्हेची भावना त्याची निर्माण झाली होती. तर त्या दृष्टीने त्या आम्ही सगळी मदत केली आणि बाकीच्या ज्यांना कोणाला काय करायचं असेल ते तर त्या ज्यांना शिकता येत नव्हतं त्यांना पण शिकायची पाळी आणली त्यांनी. तर पुढे नोकरी लागली चांगली. नोकरी लागल्यानंतर मग थोडंसं चांगला परिणाम आमच्या घरामध्ये झाला, व्यवस्थित सगळे आनंदीच होते. तर त्याच हे झाल्यानंतर पुढे मग एक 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 स्टेप होते. पुढे शिक्षण झालं प प पूर्ण त्यांचं. पूर्ण झाल्यानंतर मग लग्नाचा वगैरे आला प्रसंग असतो, आपण भा भाग असतो. तर मग तो माझं लग्न झाल्यानंतर लगेच दोन वर्षांनी त्याचं लग्नाचं झालं सुरू. मग आमचं ते स त्या त्याची ती पण तयारी झाली आणि एक चांगली मोठी स मोठे का कार्य का हे होते, संस्थापक होतो काय काही अशा आमच्या जुन्नर तालुक्यातले. जुन्नर तालुक्याचे संपूर्ण ज शेतकरी सम संस्था जी ज्यांची आहे जे आमच्या भागातली, त्याचे अध्यक्ष होते. त्यामुळे त्यांना ब म्हणजे खूप मोठं एक स्थान मिळालं. त्यांचे म्हणजे सासरे, माझे भाऊ आहेत ना, त्यांचे सासरे ते त्यांनी सगळं हे मा मा- त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना मग त्यांनी त्यां त्यांचा सहवासच जास्त घेतला आणि सगळं कुठे काय करायचं काय करायचं कुठल्या पद्धतीने जायचं, तशा अनेक गोष्टी येऊन गेल्या. तर ग्रॅज्युएशन पण झालं, चांगली नोकरी मिळाली, क्लास वनची नोकरी मिळाली आणि पुढे सगळं व्यवस्थित सगळं हे झालं. आणि ज्याला त्याचं एक धोरण होतं की कोण कोणी एखादा गरीब असेल किंवा कोणाला शे शिकता येत नसेल तर त्या मुलांनी मुलांच्या वडिलांची जबाबदारी पैशाच्या रूपाने ती त्यांना मिळाली. त्यांनी म्हणलं मला माझं काम आहे, तुमच्याकडे पैसे नाही तर मी मी शाळेला मुलाला ॲडमिशन द्यायला मी सगळे पैसे जेवढा खर्च येईल तेवढा देतो. अशा पद्धतीने छोट्या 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 गोष्टी बऱ्याचशा केल्या. मंडळ मंडळ जे ठाणे जिल्ह्याचे ते प्रमुख होते त्यांच्या संस्थेमध्ये, तर त्यांनी काही संस्था हे घेतल्या, सुरू केल्या.
आता नानांबद्दल सांगा स्पेसिफिक. हां.
तर
स्व स्वभावाबद्दल सांगा.
हां, ना मा माझ्या भावामध्ये आणि आमच्यामध्ये द तीन वर्षाचा फरक आहे. ते ह्या अशा पद्धतीने हे चाललं आहे आमचं सगळं होतं चा चालू होता. मग शेवटी
त्या दिवशी काय झालं सांगायचं?
हां, त्या दिवशीचं काय सांग.
हां
त्या दिवशी तुम्ही बरोबर होते ना
काय घटना घडली
बरोबर शेवटच्या ह्याला तुम्ही बरोबर होते ना दशक्रियेला, ते सांगा.
शेवटची शेवटची गोष्ट.
अच्छा, हां,
शेवटच्या दिवशी? काय घडलं?
शेवटच्या दिवशी,
शेवटच्या दिवशी बरोबर होते, तुम्हाला असं काही वाटलं का?
आदल्या दिवशी किंवा
कोण?
नाना आणि तुम्ही बरोबर होते ना?
नाना, हां हां.
हां.
आता तो एक महत्त्वाचा तो एक हे झाला.
गावचं गावचं.
कधी भाऊ आणि मी आम्ही एक असे अंतर ठे ठेवूनच चालायचं. तर एक दिवस असा आला की भावाने मला शेती शेती एक आमचं घर आहे, तिथून गावात आणलं, गावातल्या घरामध्ये. आणि तिथे त्यांनी पहिलं माझ्या मा पा पाठीवरच एकदम छातीलाच मिठी मारली. आणि तिथून आम्हाला दुसऱ्या एका कार्यक्रमासाठी जायचं होतं, डुमऱ्या तिथे दहाव्याचा कार्यक्रम होता.
डुंबऱ्यांच्या वास्तू दशक्रिया. हम्म.
आणि त्यामध्ये हे जे अर्ध एक काहीतरी फरलांगभर असेल नाही आपला ओतूर,
हम्म.
म्हणजे आपलं घर, हां, तर तिथे मला त्याने हात असं खांद्याला धरून नाही चालू हे केलं.
हो, नदीवर गेले.
आत्ता पण कधी माझ्या खांद्यावर हात टाकला नव्हता किंवा काहीच नव्हता. पण त्या दिवशी त्यावेळी त्यांनी असं का मिठी मारली आणि खांद्यावर हात ठेवून आम्ही चाललो, गप्पा गप्प मारत होतो. गे- गेल्यानंतर मग तिथे दुसरं एक दह दहाव्याचं कार्यक्रमाचा भाग च- चालू होता.
श्रद्धांजली.
मग मग तिथे थोडंसं आम्हाला शांत व्हावं लागलं. त्यावेळेला आज ज्या वेळेला खा गा गाडीतून ह्याच्या तिथे आले आम्ही सगळं तिथे नदीवर, त्यावेळेला त्यांना अशी चक्कर आली आणि असे असे झटके मारले. त्यामुळे काय झालं अचानक, काय झालं काय कळायला पाहिजे, ते सगळे माणसं धावत आले. जवळजवळ शंभर एक माणसं तिथे त्याच्या बाजूला भोवती उभी राहिली. तर गाडी त्यामुळे सांगितलं की काहीतरी आत्ता इथे काही काय बोलू नका, गाडी आणा आणि डॉक्टरांच्या ह्याच्यामध्ये त्यांना ट्री ट्रीटमेंट द्या द्या. मग ते झालं सगळं, सगळ्या प्रकारची झाली ते ट्रीटमेंट. पण शेवटी नाईलाजच झालं आम्हाला, आमचं दुःख जास्त वाढलं आणखी. अशा गोष्टी आमच्या घडल्या आणि फार गोष्टी चांगल्या केल्या. जिथे आपल्याला मी मी तर ते सांगितलं पहिलं मुलांचं, नंतर काही लोकांना त्यांचे संस्थेच्या लोकांना म मदत करणं. आता हे त्यांच्या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यांचे ज्यावेळेला युनियन होती ना, त्या युनियनचे अध्यक्ष होते ते. तर त्यांनी ब बराच प्रयत्न केला की बाकीच्यांना चान्स द्या. नाही नाही, तुम्हीच, आम्ही तुम्ही दुसरं कोणाला देणार नाही. एवढा मोठा प्रा पा ह्याचा नाहीतर लोक धावपळच करतात की कुठेतरी आपल्याला चांगलं म हे मिळावं म्हणून. न असं शेवटी शेवटी त्यांनी सा दिलं की तुम्ही घ्या आता, म्हणजे दोन तीन वेळाला मला चान्स दिलेला आहे, बाकीच्यांना पण असंच तुम्ही हे करा. तर ठीक आहे, अशा पद्धतीने झालं. बाकी <clears throat> खूप म्हणजे दुसरं आश्चर्यचकित होण्यासारखं घ घटना घडली की त्यांनी संस्थे ओतूरला पाच जणांचा ग्रुप केला होता. एक चांगलं एक शा हे काढायचं, संस्था काढायची आणि त्यातून मदतीतून शाळेला मदत द्यायची किंवा काही एखादी आपण संस्था स्थापन करायची आणि त्या संस्थेतून मग मुलांना पुढे आणायचं. तर त्यामध्ये त्याचा बारा लाखाचा खर्च केला त्याने त्या पिरियडपर्यंत.
तर मग नंतर अशा दुसऱ्या लोकांना काही चान्स दिला आणि बाकीचे यांनी सगळी मदत चालू केली. शे शेतीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या कामाच्या मागे कुठे नसायचं. कोणाशी बोलण्याचं हे असेल तर म मनमोकळेपणाने बोलणार. आणि <clears throat> बाकी काही घरातल्या अडचणी, कोणी आजारी पडलं, काय गेलं तर ताबडतोब पहिले धा धावून जायचं, डॉक्टरांना बोलवायचं आणि मग अशा पद्धतीने सगळं जे सा सामाजिक स्वरूपाचं काम स कधीच सोडलं नाही आणि त्याचा कधी आनंद होत नाही असं पण नाही. त्या त्या अगदी त्याच्या मनापासून सगळ्या गोष्टी ह्याने त्या केल्या, त्याचाच तो त्यांना आनंद वाटला. अशा पद्धतीने ब पुढे मग काही गोष्टी वाय घट क कठीण जातात, काही गोष्टी त्रासदायक जातात. ह्या सगळ्यावर मात करून त्याने जास्तीत जास्त लोकांना सेवा कशी देता येईल, आता म्हणजे एक जवळजवळ आठशे आठशे साडेआठशे माणसं त्याच्यात मैताना आले होते. सो ग स ज्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे ना, हां, तर एवढा मी एकशे आठ माणसं मी दोन तीन लोकांनी मोजली ना, तर आठ एकशे आठ माणसं तिथे सगळ्या बाजूने गच्च भरलेली होती ती. तर लोकांना असं वाटलं की बापरे, कमाल आहे, कसं काय झालं असं. तर ते म्हणे कोणीतरी त्यांचा मित्र आहे, त्याने लो लोकांनी सगळ्यांची गिण गिणती केली, कारण एवढी माणसं कधी येतच नाहीत. मग अशा पद्धतीने हे सगळा घटनेचा हा शेवट आहे माझा.
सारांश.
तर बाकी याच्यापेक्षा मी काय जास्त बोलू शकत नाही.
ठीक ठीक.
आम्हाला ते दुःख जास्त आहे म्हणून मी आता थांबवतो.
बरोबर.